वरण भात, डाळ भात किंवा आलू पराठा असो, आंब्याचे लोणचे प्रत्येक गोष्टीत अप्रतिम लागते. तसं तर ऑथेंटिक लोणचे बनवण्यासाठी खूप मेहनतही घ्यावी लागते, पण तुम्हाला हवं असल्यास तुम्ही ते झटपट तयार करू शकता. उन्हाळ्यात जेव्हा कधी लोणचे खावेसे वाटेल तेव्हा अशा पद्धतीने लगेच तुम्ही लोणचं बनवून घेऊ शकता. कैरी घ्या आणि इथे मी दाखवते त्याप्रमाणे लोणचं बनवा. नमस्कार, मी आहे Rutuja आणि Marathi recipes with Rutuja मध्ये तुमचं स्वागत आहे. इथे मी एक कच्ची कैरी घेतलेली आहे, स्वच्छ धुवून ती पुसून घ्यायची आणि त्यानंतर त्याचा देठाकडचा भाग काढून घ्यायचा. थोडीशी आंबट कैरी आहे, तुम्ही तोतापुरी कैरीसुद्धा घेऊ शकता यासाठी. आता त्यानंतर इथे मी याचे असे स्लायसरच्या साहाय्याने स्लाइस करून घेतलेले आहेत. थोडेसे जाडसर असे स्लायसेस करून झाले की एकावरती एक ठेवून अशा प्रकारे त्याचे जुलियन्समध्ये कट करून घ्यायचे आहेत. तुम्ही याच्या चौकोनी बारीक फोडीसुद्धा तयार करू शकता, पण मी इथे असे लांब काप करून घेते. उन्हाळ्यामध्ये आपल्याला जेवण नकोसं वाटतं, त्यावेळेला तुम्ही ही अशी लोणची तोंडी लावायला बनवून खाऊ शकता. आणि हे अशा पद्धतीने मी या कैरीचे असे लांब काप करून घेतलेले आहेत. ते आता एका आपण बोलमध्ये घेऊयात. मी इथे आवडीप्रमाणे एक चमचाभर पिठी साखर घालतीये. तुम्ही यामध्ये किसलेला गूळ देखील घालू शकता. पिठी साखर पहिल्यांदा मी कैरीबरोबर चांगली मिक्स करून घेतेय आणि मग त्यानंतर यामध्ये पाव चमचा हळद पावडर, अर्धा चमचा लाल मिरची पावडर आणि कलर येण्यासाठी अर्धा चमचा वापरलेली आहे काश्मीरी लाल मिरची पावडर. त्याचप्रमाणे आपण चवीनुसार मीठ घालूयात आणि मग हे एकत्रितरित्या मिक्स करून घेऊयात. तर यामध्ये जे काही साहित्य आपण वापरलेलं आहे तुम्ही तुमच्या आवडीनुसार प्रमाण कमी जास्त ठेवू शकता. आता याला आपण फोडणी देणार आहोत. तर अशीच दोन चमचे कडकडीत तेलामध्ये मी पाव चमचा मोहरी घातलेली आहे आणि पाव चमचा हिंग घालून त्यामध्ये चार ते पाच ठेचलेली लसूण घातलेली आहे. आता हे जो तडका आपण बनवलेला आहे तो या कैरीवरती ओतून घेऊयात आणि मग ही फोडणी कैरीबरोबर चांगली मिक्स करून घ्यायची. एकदा टेस्ट करून बघा, यामध्ये काही तुम्हाला कमी वगैरे वाटत असेल तर ते तुम्ही मागवून ॲड करू शकता. तर तयार आहे आंबट, गोड आणि एकदम थोडंसं असं तिखट चवीचं झटपट होणारं कैरीचं लोणचं. तुम्ही हे लोणचं तीन चार दिवस फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवू शकता. एका बरणीत ठेवा आणि नंतर मग फ्रीजमध्ये ठेवा. काही तासानंतर किंवा दुसऱ्या दिवशी त्याची चव चांगली येईल. जर तुम्हाला हे लोणचं जास्त काळ टिकवायचं असेल ना तर तुम्ही हे बरणीमध्ये थोडं अधिक तेल टाकून साठवून ठेवू शकता. तर आहे ना कैरीची उन्हाळ्यासाठी एकदम मस्त रेसिपी, तर लगेचच करून बघा. तुम्हाला ही रेसिपी नक्कीच आवडेल. आणि आजची ही माझी रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा. भेटूयात नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत मस्त खा आणि काळजी घ्या.